वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष बुद्धरत्न भालेराव यांचा फळतुला करून जन्मदिन साजरा. वंचित बहुजन आघाडीचे धडाडीचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे, समाजासाठी नेहमी प्रयत्नशील राहणारे वंचित बहुजन आघाडी pusad तालुकाध्यक्ष बुद्धरत्न भालेराव यांचा जन्मदिवस वंचित बहुजन आघाडी pusad कार्यकारिणीमार्फत बुद्धरत्न भालेराव यांची फळतुला करून साजरा करण्यात आला. सामाजिक कार्य तसेच समाजाच्या विविध समस्या त्यांच्या कार्यशैलीतून मार्गी लावणे अशी त्यांची ओळख आहे. नुकतंच झालेले नमुना ड, घरकुल, बेघरांना राहण्यासाठी घर आणि विविध असे आंदोलन यामुळे बुद्धरत्न भालेराव यांचे समाजामध्ये विशेष स्थान बघावयास मिळते. बुद्धरत्न भालेराव यांची फळतुला आणि त्यानंतर विविध सामाजिक कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पातळीवरचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच pusad शहर आणि तालुका कार्यकारिणी शेकडोच्या संख्येने उपस्थित होते.